स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचा तृतीय जयंती उत्सव खर्डा शहरामध्ये मुंडे प्रतिष्ठानच्या वतीनं अतिशय विविध कार्यक्रम घेऊन उत्साहात साजरा करण्यात आला.
स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचा तृतीय जयंती उत्सव सोहळा खर्डा येथे विविध कार्यक्रम घेऊन गोपीनाथजी मुंडे साहेब प्रतिष्ठानच्या वतीने उत्साहात साजरा करण्यात आला. यामुळे खर्डा शहरास एक उत्साहाचे व प्रसन्नतेचे वातावरण दिसत होते. सकाळी दहा ते बारा यावेळेत रामकुमार झांज पथकांच्या माध्यमातून मुंडे साहेबांच्या प्रतिमेची शहरातून मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीनंतर श्री अभिमान मुंडे यांचे जाहीर व्याख्यान घेण्यात आले व तसेच यावेळी रक्तदान शिबिराचेही आयोजन करण्यात आले होते. रक्तदानामध्ये अनेक गरजू व्यक्तींनी आपले रक्तदान केले. एकंदरीत पूर्ण दिवसभर या कार्यक्रमाचे आयोजन करून उत्साहात जयंती उत्सव सोहळा गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानच्या वतीने साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित सर्वांसाठी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानच्या वतीनं भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. या कार्यक्रमास प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. नासिर पठाणसह प्रतिनिधी दत्तराज पवार, Vishwa Darshan न्यूज, खर्डा.